नमस्कार, Nagarsangharsh न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मी सागर उसल. राज्यातील लाडक्या बहिणी झाल्या आनंदी, कारण त्यांना महायुतीकडून मिळाली 3000 रुपयाची हक्काची भेट. मुलांचं शिक्षण असेल, घरातील अडीअडचण असेल, स्वतःची आवड निवड यासाठी ह्या हक्काची रक्कम लाडक्या बहिणीला महत्वाची ठरणार आहे. जर का आपण पाहिलं तर देवेंद्र फडणवीस जे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांनी ज्या पण योजना आणल्या त्या योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन महिलांचे फॉर्म भरून घेतले आणि त्यामुळे जवळपास 90% महिलांना हे हक्काची मदत त्यांना मिळाली आहे.
माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांच्या खात्यात रक्षाबंधनाच्या आत आल्यानं महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पसरलं आहे. अहमदनगरमधील महिलांनी फटाके वाजून एकमेकींना पेढे भरून आनंद साजरा केला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी प्रत्येक प्रभागात आपली यंत्रणा लावून प्रत्येक महिलांचे अर्ज योग्य पद्धतीनं भरून घेतल्यानं ही योजना खऱ्या अर्थानं प्रत्येक भगिनीपर्यंत पोहोचली. नुसती पोहोचली नाही तर 90% महिलांच्या खात्यात पैसे देखील जमा झाले. या मिळालेल्या मदतीमुळे अनेकांच्या संसाराला हातभार लागणार आहे. या महिलांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. माझा भाऊ देवा भाऊ म्हणताना त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद स्पष्ट दिसून येत होता.
महाराष्ट्र राज्य सरकारने महिलांसाठी लाडकी बहीण योजना ही योजना राबवलेली आहे. या योजनेचे 2 महिन्याचे पैसे 3000 रुपये आम्हाला प्रत्येक महिलांच्या अकाउंटवर जमा झाले आहे. या पैशाचा आम्हाला दैनंदिन उपयोगासाठी, मुलाबाळांच्या शिक्षणासाठी चांगल्या प्रकारे उपयोग झाला आहे. त्याबद्दल मी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांचे खूप खूप आभार मानते. अशाच योजना त्यांनी आमच्यासाठी राबवाव्यात, त्यासाठी मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानते.
महाराष्ट्र सरकारने जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे त्याचा लाभ आम्हाला मिळालेला आहे. आत्ताच मागच्या आठवड्यामध्ये 3000 रुपये आमच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्याचा आम्हाला बराच फायदा होणार आहे. आमच्या दैनंदिन जीवनासाठी त्याचा उपयोग होणार आहे. तर त्याबद्दल उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे शतशः आभारी आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महायुतीने राबवल्याबद्दल त्यांचे मी आभार मानते आणि ते पैसे आमच्या दोन दोन महिन्याचे हप्ते आमच्या खात्यात जमा झाले आहे. आणि विशेष म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे मी विशेष आभार मानते. अशाच त्यांनी योजना राबवाव्यात आणि महिलांना त्याचा फायदा व्हावा. महायुतीचे आभार मानते.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे माझ्या खात्यात 3000 रुपये प्राप्त झाले. महायुतीचे विशेष आभार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे सुद्धा विशेष आभार. त्यांनी अशा विविध योजनाचा म्हणजे त्यांनी राबवल्यात आणि आम्हाला त्या योजनेचा महिलांना खूप मोठा लाभ होतो आणि ही लाडकी बहीण योजना त्यांनी यापुढेही चालू ठेवावी बंद पडू नये एवढीच आमची महिलांची विनंती त्यांना.
लाडकी बहन योजना जो सरकार ने चालू करे है, वो सबको फायदा हो रहा है उसका, और दम दम से सबके अकाउंट में पैसे आ रहे हैं। और ये आर्थिक मदद हमारे को जो मिल रही है, उसके लिए सरकार के बहुत बहुत शुक्रिया। जो गोर गरीब महिला क्लास स्कूल पानी के वास्ते पैसे की मदद जो आ रही है, मदद से हम बहुत औरतें खुश है। जो महिला के वास्ते जो भी काट रहे हैं सरकार, वो बहुत ही अच्छी बात है। जो आर्थिक मदद कर रहे हैं वो भी बहुत अच्छी बात है। और यही हम सरकार से चाहते हैं कि जो हर वक्त महिला की मदद करे और मुश्किल काम में आसानी हो जाए। फडणवीस साहब, इनका भी हम शुक्रिया अदा करते हैं।
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महायुतीच्या निर्णयाने आज राज्यातील बहिणी आनंदी दिसत आहेत व याबाबत त्यांनी आपलं मत व भावना कशा प्रकारे व्यक्त केल्या ते आपण पाहिलं.